नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Prasad Nagargoje. मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, महाडीबीटी शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 100% अनुदानावर बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप वितरणाचा मार्ग मोकळा झालेला आहे. मित्रांनो, हे बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंपासाठी लॉटरी पद्धतीने निवड करण्यात आलेली आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांना आजपासून लॉटरीमध्ये निवड झाल्याचे मेसेजसुद्धा यायला सुरू झालेले आहेत. मित्रांनो, लवकरच महाडीबीटी अंतर्गत मिळणारे 100% अनुदानावरील बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप शेतकऱ्यांना आता मिळणार आहेत. तर मित्रांनो, याच्याबद्दलची पुराव्यासहित माहिती मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीचे मेसेज शेतकऱ्यांच्या नोंदणीकृत असलेल्या मोबाईल नंबरवरती आजपासून यायला सुरू झालेला आहे. शेतकऱ्याचं नाव त्या मेसेजमध्ये असणार आहे आणि त्यासमोर कृषी विभागाच्या राज्य योजना कापूस योजनेच्या ऑनलाईन सोडतीत बॅटरी संचलित फवारणी पंप कापूस या घटकाअंतर्गत आपली निवड झालेली आहे. सदर निविष्ठा प्राप्त करून घेण्यासाठी आपल्या गावातील कृषी सहाय्यकांशी संपर्क करावा. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा मेसेज तुम्हाला जर आलेला असेल तर तुम्हाला 100% महाडीबीटी योजनेअंतर्गतच्या 100% अनुदानावर असलेल्या फवारणी पंपाचा लाभ मिळणार आहे. लवकरच तुम्हाला हे फवारणी पंप वाटप केले जाणार आहेत. जर तुम्हाला आज मेसेज आलेला नसेल तर येत्या 4 दिवसामध्ये तुम्हाला नक्कीच हा मेसेज येईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीचे मेसेज आता शेतकऱ्यांना यायला सुरू झालेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेले होते अशा शेतकऱ्यांना त्यांची लॉटरीमध्ये निवड झालेली आहे. या संदर्भात मेसेज यायला सुरू झालेला आहे. मित्रांनो, तुमचा मेसेज आल्यानंतर या मेसेजमध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे, तुमच्या कृषी सहाय्यकासोबत तुम्हाला संपर्क करायचा आहे आणि त्यांच्याकडून तो फवारणी पंप मिळवायचा आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर या फवारणी पंपाचं वाटप तुमच्या गावामध्ये सुद्धा केलं जाईल. काही ठिकाणी 17 सप्टेंबरपासून या फवारणी पंपांचं वाटप केलं जाणार आहे, तर काही ठिकाणी अगोदरच हे फवारणी पंप शेतकऱ्यांना वाटप केले जाणार आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीची छोटीशी पण महत्त्वाची अपडेट होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.